नमस्कार, मी आहे Sonali. Anvi's food and आर्टमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. नुकताच श्रावण महिना सुरू झालेला आहे. श्रावण महिन्यामध्ये आपल्याकडे कांदा लसूण विरहितच स्वयंपाक केला जातो. त्याच निमित्ताने आज आपण कांदा लसूण विरहित चमचमीत अशी भेंडीची भाजी पाहूया. चला तर पाहूया कशी करायची आहे ते. इथे भेंडी स्वच्छ धुवून पुसून एकाचे दोन काप करून घेतलेले आहेत आणि त्याला मध्ये कट मारलेले आहेत अशा प्रकारे. कढईत थोडं जास्त तेल घ्यायचं आहे. तुम्ही भेंडी डीप फ्राय करू शकता किंवा शॅलो फ्राय. इथे आपण शॅलो फ्राय करून घेऊया भेंडी. भेंडीचा हलकासा रंग बदलेपर्यंत आपल्याला छान भेंडी शॅलो फ्राय करायची आहे. भेंडीला कट मारल्यामुळे मसाला आतमध्येपर्यंत छान मुरतो आणि ही रेसिपी अगदी झटपट होणारी आहे. तुम्ही पाहू शकता एक दोन मिनिटांमध्ये आपली भेंडी मस्त अशी शॅलो फ्राय झालेली आहे. भेंडी काढून घेऊया. त्याच तेलामध्ये आपल्याला एक चमचा जिरं, एक मसाला वेलची, एक हिरवी वेलची, दोन दालचिनीचे तुकडे घालून घ्यायचे आहेत आणि चार ते पाच हिरव्या मिरचीचे काप घालून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर कढीपत्त्याची दहा ते पंधरा पानं घालून घेतली आहेत आपण इथे. गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि हे सगळं तेलात परतून घ्यायचं आहे छान. मसाल्यांमध्ये घेतलं आहे आपण भाजलेले दोन चमचे तीळ, एक चमचा शेंगदाण्याचं कूट, अर्धा चमचा हळद, दोन चमचे धनापूड, एक चमचा लाल तिखट, एक चमचा आमचूर पावडर, एक चमचा गरम मसाला. हे सर्व जिन्नस आपण तेलामध्ये छान मिक्स करून घेऊया. आणि यामध्ये आता आपण तळून घेतलेली किंवा शॅलो फ्राय केलेली भेंडी आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. भेंडी तळून घेतल्यामुळे ती बऱ्यापैकी शिजलेलीच आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि पुन्हा एकदा सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. गॅसची फ्लेम मी आता हाय केलेली आहे. हाय फ्लेमवर साधारण एखादा मिनिट आपण परतून घेऊया. मस्त अशी भाजी आपली तयार झाली आहे. इथे आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेतलेली आहे चमचमीत कांदा लसूण विरहित भेंडीची भाजी. चला तर मग तुम्ही नेहमीप्रमाणे ही रेसिपी ही ट्राय करा आणि आपल्या चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं असेल सबस्क्राईब, लाईक, शेअर जरूर करा. धन्यवाद.